नमस्कार नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम. प्रथमतः कार्यक्रमाची सुरुवात गणरायाने करूया. निकम व मोरे परिवार बाळाच्या बारशानिमित्त दोघंही परिवार एकत्र आले. तसेच स्वर्ग वैकुंठवासी यांचे सुद्धा आशीर्वाद इथे लाभले. ते म्हणजे आशीर्वाद देण्यासाठी बाळाच्या बारशासाठी हरिश्चंद्र वनाचे मोरे, कमळाबाई हरिश्चंद्र मोरे, भिल्ला चेंदा कोळी, द्वारकाबाई भिल्ला कोळी, रंजनाबाई परभत नवसारे यांचे सुद्धा आशीर्वाद आज बाळाला लाभलेले आहे. त्या स्वर्गवासियांना आमचे कोटी कोटी प्रणाम करून मी कार्यक्रमाला सुरुवात करते. तसेच आलेल्या पाहुणे मंडळी यांचं सुद्धा मी सहर्ष स्वागत करते. निकम मोरे परिवार यांचं सुद्धा शब्दसुमनांनी स्वागत करते आणि कार्यक्रमाला सुरुवात करते. पहिल्या महिन्यापासून तर आजपर्यंत आपण आतुरतेने वाट बघत असतो, ते म्हणजे बाळाचं बारसं. राकेश व पूनम यांच्या कुशीत जन्म घेतलेले बाळाचं आज बारसं. बाळाचं बारसं म्हणजे ज्यावेळेस बाळाचा नामकरण सोहळा पार पडेल त्यावेळेस बाळाचं नाव घोषित करण्यात येईल आणि नाव ठेवण्यात येईल. या दोघंही परिवाराने, निकम व मोरे परिवार या दोघंही परिवारांनी सुंदर असं घरटं तयार केलेलं आहे. सुंदर असं घरटं म्हणजे जसे सुगरण पक्षी घरटं विणते आणि त्या घरट्यात आपली पिलं ठेवतात, त्याचप्रमाणे या दोघंही परिवारांनी सुंदर असं बाळासाठी घरटं तयार केलेलं आहे. ते घरटं म्हणजे सुगरण पक्षीला तोडच नाही, कारण बहिणाबाईंनी एवढी सुंदर अशी शब्दरचना व उपमा दिलेली आहे. ती म्हणजे, अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलांसाठी तीन झोका झाडाले टांगला, पिल निजले खोप्यात जसा झुलता बंगला, तिचा पिलामध्ये जीव पिळ झाडाले टांगला, तिचा पिलामध्ये जीव जीव झाडाले टांगला. अशा पद्धतीने सुगरण पक्षींनी आपल्या पिलांसाठी घरटं विणते आणि तिच्यात आपल्या बाळाला अगदी सुरक्षित पद्धतीने ठेवते. त्याचप्रमाणे दोघंही परिवाराने आपल्या बाळाच्या नामकरणासाठी घरटं विणून आज इथं बारसं सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि तो सगळेजण आपण त्या आशीर्वादा बाळासाठी देणार आहोत. त्याच्यामुळे सगळेजण ह्या कार्यक्रमात उत्सुक आहे.
कार्यक्रम झाल्यावरच बाळाचं नाव घोषित करण्यात येईल आणि कार्यक्रम आवडेल, आमचा कार्यक्रम तुम्हाला आवडेल अशी अपेक्षाही करते आणि आलेल्या पाहुण्यांचं मी पुन्हा स्वागत करते. स्वरांजली महिला भजनी मंडळ Bhadgaon. आम्ही बारशाचे गीतं, डोहाळे जेवण, कुठल्याही प्रकारची भजन संध्या, लग्न समारंभ, मेहंदी समारंभ असे कार्यक्रम करीत असतो. आमचा कार्यक्रम अगदी छोटासा 2 तासाचा आहे. तो तुम्हाला आवडेल अशी अपेक्षाही करते आणि तो तुम्ही गोड करून घ्याल अशी अपेक्षाही करते आणि आम्हाला टाळ्या वाजून प्रतिसाद द्यायचा आहे. आमचा कार्यक्रम अगदी छोटासा आहे. इटुकले पिटुकले माझे हात, इटुकले पिटुकले माझे हात, गोड गुलाबी माझे गाल, गोड गुलाबी माझे गाल, सर्वांची लाडकी आहे कोण तेच ठरवायचं आहे ना. मग चला तर वळूया कार्यक्रमाला, बघूया. सुरुवात पंचपदीने होईल, नंतर गणेश वंदना. कार्यक्रम काही मिनिटातच सुरुवात होत आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्यायचे, सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या एकदा जोरदार. कार्यक्रमाला सुरुवात.